नारायण राणे सारख्या मंत्र्यांनी अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करावं, या वक्तव्याचा वंचित बहुजन आघाडी कार्यकारी अध्यक्ष म्हणून मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. मला या ठिकाणी नारायण राणेंच्या बुद्धीची कीव येते की नारायण राणेंना एवढं देखील कळत नाहीये की आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी जे काही वक्तव्य केलेली आहेत, 3 डिसेंबर नंतर 6 डिसेंबर नंतर देशामध्ये राज्यामध्ये अराजकता माजली जाईल, देशामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळ्या मुद्द्यांवरती दंगली घडतील, त्याच्यावरती नारायण राणे म्हणतात की माहिती लपवली म्हणून आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना अटक करण्यात यावी. परंतु अशा नारायण राणेंच्या या वक्तव्याबद्दल मला त्यांच्या बुद्धीची कीव येते. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी वेळोवेळी वेगवेगळ्या जिल्ह्यातनं, वेगवेगळ्या भागातनं, वेगवेगळ्या विचारमंचांवरनं लाखो जनसमुदायाच्या समोर या प्रकारची वक्तव्य केलेली आहेत आणि हाच पुणे महाराष्ट्र राज्याच्या गृह खात्याला असेल, महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्याला असेल, देशाच्या गृह खात्याला आणि गृहमंत्र्यांना असेल आणि पोलीस प्रशासनाला असेल, हाच इशारा असतो. एवढं देखील यांना कळत नाही. या ठिकाणी नारायण राणेंचा निषेध आणि ज्या ठिकाणी नारायण राणे दिसतील त्या ठिकाणी त्यांना काळं फासण्यात येईल आणि त्यांची गाडी देखील या महाराष्ट्रामध्ये फिरली दिसली तर त्यांची गाडी देखील या ठिकाणी फोडण्यात येईल, एवढा इशारा या ठिकाणी देतो. धन्यवाद.